काँग्रेस पक्षाची आढावा बैठक छत्रपती संभाजीनगर मध्ये पार पडली या बैठकीमध्ये विभागातील आठ जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे हजारो पदाधिकारी उपस्थित असून आगामी मनपा तसेच जिल्हा परिषद निवडणुकीवर संघटना बांधणी तसेच आढावा घेण्यात आला यावेळी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी विविध प्रश्नांवर महत्वाची माहिती दिली पाहुयात आहे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आहे तुम्ही पाहात महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे बरं आम्ही सुद्धा ह्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर बोलतोय त्यांना संघटित पद्धतीने पुढे जाण्यास सांगतो आहे अडचणीचा सा कालखड्डा असला तरी विचार आमचा खूप चांगला आहे आणि शाश्वत विचार आहे त्या विचाराला घेऊन आम्ही कार्यकर्त्यांची ही निवडणूक लढत आहोत अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्ही बोलताना हे सांगितलं की भाजपकडे काही अशी शस्त्र आहेत की निवडणूक एकच शस्त्र आहे पहिलं म्हणजे धर्माचं विद्वेषाच द्वेष निर्माण करण्याचं ते तर शस्त्र वापरतायत त्यानंतर आपण पाहिलेच की निवडणूक आयोग म्हणून शस्त्र म्हणून वापरलं गेलेलं आहे अनेक पद्धतीचे फंडे भारतीय जनता पक्ष कायमच करत असतो वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही निवडणूक जिंकण्याकरता काहीही करता काहीही चंदीगडचा अनुभव आपल्याला आहे तोच लोकसभेला विधानसभेला सगळीकडे येतोय काय बोलायचं परत परत त्यांच्यावर सगळी चर्चा राहुल गांधी करताय नाही तुम्ही सगळा विषय विषय मी माझी माझी बाजू मी मांडलेली आहे जाहीर लोकांमध्ये मांडलेली आहे यांना काय आहे की एकच विषय घेत खरं म्हणजे हे वारकरी संप्रदाय जो आहे आपला तो भेद करीत नाही कधी त्याला जाती धर्माचा याच किंवा राजकारण त्या व्यासपीठावर नसतं आणि राजकारण तुम्ही करण्याकरता काही आता हे महाराज म्हणवणारे म्हणजे त्यांना महाराज म्हणायचा म्हणतात म्हटलं जातं पण ते महाराज नसतात ते घुसलेले आहेत भारतीय जनता पक्षाने ते घुसवलेत आणि ते तिथं राजकारण सुरू करतात दुर्दैवानं आणि अशा लोकांना शेवटी असं एक असं जर व्यासपीठावर ते राजकारण बोलत असतील स्थानिक राजकारण बोलत असतील घटनेच्या विरुद्ध बोलत असतील लोक तर विरोध करणारच काही एकनाथ शिंदे यांनी कौतुक केलं आणि कौतुक करताना ते असं म्हटले की विधानसभा निवडणुकीत तुम्ही चमत्कार घडवला चाळीस वर्षाची मक्केदारी उठवून टाकली त्यामुळे तुमचं दर्शन घ्यायला एकनाथ शिंदे यांनी तुमच्यावर टीका करताना सुरू तेव्हा ते त्यांच्या पक्षाच्या करता आले होते पक्षासाठी आले त्यांचा आमदार झालेला आहे तर ते बोलणं ते, ते बोलणंसाठी त्यांना बोलणंच आहे ना काहीतरी शेवटी असं आहे की खरं हो आहे का मी चाळीस वर्ष राहिलो आठ वेळेस आलो प्रचंड माझ्या मतात सुद्धा तुम्ही गुगलवर पाहिले तर चांगले आहे अशा वेळेस आता त्यांना खूप आनंद झाला माझ्यासारखा मी विधानसभेत असणारा सगळ्यात सिनियर मागच्या कमचा आहे आता मला थांबावा लागल्याचा आनंद त्यांना साहजिकपणे होतो आहे परंतु ठीक आहे त्यांनी त्यांचा पक्ष म्हणून ती भूमिका मांडली मला पण इशारा दिलं आहे की माझ्या कार्यकर्त्याला केसाला धक्का लागला सिंह आणि अजित पवारांशी का काय असतं केसाला कशाला धक्का लावू चालच पोलिसांनी काय करायचं ते केलं त्यांचा कार्यक्रम केस वर तसे वरच राहिले खाली मात्र सपाटून मार खाल्ले एकनाथ शिंदेनी संग्राम भंडारी केली आहे कीर्तनकार प्रवचनकार ही महाराष्ट्राची ताकद आहे सुद्धा वारकरी संप्रदायातले आहोत वारकरी आहोत वारकरी संप्रदायाचे आम्ही आहोत अनेक हरिनाम सप्ते जे बेट सरला ते हरिनाम सप्ते सर्वात जास्त करणारा मी त्यावेळेस तिथे राजकारण नव्हतं राजकारण यांनी असं असत की राजकारणा पाहिजे त्या व्यासपीठावर सर्व जाती धर्माचे लोक बसले पाहिजे सर्व राजकीय अं पक्षांचे लोक बसले पाहिजे गरीब बसला पाहिजे श्रीमंत बसला पाहिजे त्याला वारकरी संप्रदाय ते व्यासपीठ म्हटलं था। जातं असं आहे जर याच्यात भेद होत असेल पक्षीय होत असेल तर त्यावेळेस विरोध साहजिकपणे होणार आहे कारण ते वार तो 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 मतन, वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञानात बसत नाही बरं आता सध्या सा काही दिवसांपासून कुठं विठ्ठल मटन वारकरी संत मुद्दे महत्वाचे मुद्दे ते का रोजगाराचा प्रश्नच काय झालंय शेतकऱ्याची आजची अवस्था अशी आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीनं जनावर किती मेलेत शेतकऱ्यांचे पिकाचं तर पूर्ण ज्यावेळेस जनावर मार याचा अर्थ पिकत गेलेलेच जनावर सुद्धा मृत्यू पडले दुखते जनावर जे उत्पन्नाचं साधन असणारे कोणाचं लक्ष एक धर्माचं नाव घेतलं की सगळं विसरून जातात लोक हे पाहून ते अशा पद्धतीनं काम करत आणि म्हणून कायम लोकांचं लक्ष महागाईपासून दूर न्यायचं काय लक्ष रोजगारापासून दूर न्यायचं हे प्रयत्न त्यांचे असतात त्या सत्ताधाऱ्यांचे त्याला खर जनतेनं सुद्धा फसलं नाही पाहिजे म्हणून हे विषय पुढे येत असतात आणि आणले जातात मीडियाच्या माध्यमातून राहुल गांधी बिहारमध्ये पूर्ण प्रचारामध्ये नाही हे खरंच आहे की मताची चोरी झालेली आहे अनेक प्रकारचे घोटाळे घातलेले आहेत अनेक ठिकाणी खोटे मत नोंदले गेलेले आहेत खोटं मतदान झालेलं आहे हे सगळं पुढं येत आहे आणि आम्ही त्याचा निषेध करतो सगळ्या पातळीला आता हा विषय ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ह्या या सगळ्यामध्ये सुद्धा हा विषय येणार आहे आणि आम्ही पूर्णपणे काळजी घेणार आहे ओके हे आता आता त्याच्याकरता तर असे दुसरे विषय पुढे आणावं लागतात लोकांना कर्ज माफी हे आश्वासन यांनी गेलं होतं त्यांच्या पण ते करून घ्यावं असं वाटू नये याच्याकरता अनेक विषय केले जातात हे आपले आश्वासन पुरे करत नाहीत यांचे निवडणुकीचे फंड भार कमी करण्यासाठी आता इतकी वाईट अवस्था खरं आपण तुम्ही समाजामध्ये आहात संजय निराधारचा जो असतो लाभ घेणारा सगळ्यात गरीब घट काय करण्याचा संजय निराधारचा ते काही थोडेफार पैसे मिळतात त्याच्यात तो महिना काढत असतो त्याला कुणीच नसतं त्यांचे पैसे सुद्धा जात नाहीत आज श्रावण बाळ योजनेचे पैसे जात नाहीत ही अवस्था आहे कोणते अनुदान जात नाहीत निनाळे जे आहेत त्यांचे हॉस्टेल्स आहेत त्यांचे अनुदान नाही त्या मुलांचे अनुदान नाही सगळे अनेक प्रश्न या सरकारचे सरकारने निर्माण करून ठेवलेले आहेत की वस्तू फक्त सत्तेवर डोळा ही त्यांची परिस्थिती आहे परंतु जनता हे आता ओळखून आहेत जनता त्यांना योग्य जागा दाखल